Tilakwadi police ठाण्याच्या कार्यक्षेत्रात घडलेल्या अल्पवयीन मुलीवरील सामूहिक बलात्कार प्रकरणाशी संबंधितपणे शुक्रवारी आणखी तिघांना अटक करण्यात आली असून त्यात एका इतर जिल्ह्यात कार्यरत असलेल्या सीपीआय अधिकाऱ्याच्या अल्पवयीन मुलाचाही समावेश आहे. राज्याच्या दुसऱ्या जिल्ह्यात कर्तव्य बजावत असलेल्या सीपीआय अधिकाऱ्याच्या अल्पवयीन मुलासह रिसॉर्ट चालवत असलेल्या इतर दोन आरोपींना बेळगाव मार्केट पोलिसांनी अटक करून हिंडलगा कारागृहात पाठवले आहे. बेळगाव उपनगरातील एका रिसॉर्टमध्ये Sakib नावाच्या आरोपीसह दोन अल्पवयीन मुलांनी एका मुलीवर सामूहिक बलात्कार केला होता. घटनेनंतर Sakib आणि एक अल्पवयीन आरोपीला अटक करण्यात आली होती. आता सीपीआय अधिकाऱ्याचा मुलगा आणि रिसॉर्ट चालवणारे दोघे अटकेत आहेत. अल्पवयीन आरोपींसाठी रिसॉर्ट उपलब्ध करून दिले होते असे उघडकीस आलं असून Rohan Patil आणि आशुतोष पाटील यांनी एक घर भाड्याने घेऊन त्याचे रूपांतर दर महिन्याला वीस हजार रुपये भाड्यात रिसॉर्टमध्ये केले होते. या प्रकरणात अटक केलेल्यांची संख्या आता पाचवर पोहोचली आहे. सीपीआय अधिकाऱ्याच्या अल्पवयीन मुलाला रिमांड होममध्ये ठेवण्यात आलं असून अटकेची ही कारवाई बेळगाव मार्केट पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी केली आहे. Rajshekhar Hiremath, K M M Marathi, Belgaum.